पुण्याला बी होतो गणपती फेस्टिवलमध्ये दरवर्षी.
क्या नाही, मी हे पोज दिली ना फोटोसाठी. नाही नाही, ही रसिकता. आणि मी हा तिसरा कार्यक्रम आहे माझा गर्देमधला मला वाटते. आणि ही प्रामाणिकता आणि ही रसिकता, कामाप्रतीची निष्ठा, एकदा जोरदार साहेबांसाठी टाळ्या वाजवा. नाही तर निष्ठा राहिलेली नाही, निष्ठा गहाण ठेवलेली आहे लोकांनी बऱ्याच ठिकाणी. मी काही राजकारणावर बोलणार नाही, वेळ नाही आपल्याकडं. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम. काय झालं? मी जास्त वेळ नाही ना, माझ्या अर्धे बाहेर पडायला लागले. तुम्ही काही हालचाल करून थांबा ना जरा. तुमचं व्यवस्थित आहे सगळं, तुम्हाला सांगतो. भोंग्याचा वाज माहिती आहे तुम्हाला? भोंगे हटव. कोण हटवायचे? आपणच. शिरसाट साहेब कामधंदे सोडायचे आणि भोंगे काढायचे. इलेक्शनमध्ये एखादा झेंडूबाम सरपंच पदासाठी उभा असते, कोण्या सरपंच, त्याच्या गाडीत भोंगा आणि त्या भोंग्यात गाणं, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या. यो राजा नाईन्टी मारणारा आणि आपण प्रजा. काही काही ठिकाणी तर मली लोक विचारतात, दादा तुमची बसायची व्यवस्था कुठं करायची? म्हटलं बसायची म्हणजे तुम्ही घेत नाही का म्हणे नाईन्टी मिनिटी? येड लागला म्हटलं, शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर सांगणार म्हणून तुम्ही दारूचा माझा संबंध नाही. नाही मग तुमचे डोळे बघून असं वाटते अट्टल पेना नाही म्हटलं काय स्टेजवर चढली कसं वाटते, दारूनच चढले. तुमच्यात कोण आहे का हातवर करा दारू पिणारा? दारू पिणारा कोण हातवर करा? दारू बंदी आहे का तुमच्याकडं? काय पडेल आहे त्या नशेत? त्या नशेत काही पडेल आहे का साहेब? आपण जर तथागत भगवान गौतम बुद्धांना मानत असू, मज्जा पामदत्थाना वेरमणी शिक्षापदम समाधियामी, ज्या ज्या गोष्टींपासून नशा होते त्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहण्याची दीक्षा मी ग्रहण करत आहे. बुद्ध वाचला पाहिजे बा.
बुद्ध मूर्तीत स्थापन करण्याचा विषय नाही आहे. आणि भल्याभल्यांना बुद्ध पचत नाही, वेदांना मानत नाही म्हटलं मी. बुद्ध म्हटले जगात चार आर्य सत्य आहे. जात दुःखम मरण दुःखम जरा व्याधी दुःखम. जगात दुःख आहे. जात म्हणजे जन्म घेताना माणूस दुःखी असते, मरावंसं त्याला वाटत नाही. जरा व्याधी, जरा म्हणजे म्हातारपण, व्याधी म्हणजे रोगराई. किती खतरनाक लिहिलं बुद्धांनी. याचेही परत सब डिवाइड केले दुःखाचे. हे मेन चार, याच्यातही अजून सब डिव्हिजन केलं. दुःखांना वेदनांना गणिताच्या सूत्रात मांडून त्याचं उत्तर काढणारा महामानव आहे तथागत भगवान गौतम बुद्ध. जगत दुःखम, जगात दुःख आहे. दुसरा आर्य सत्य, त्याला काहीतरी कारण आहे, ते कारण म्हणजे तृष्णा. तिसरा आर्य सत्य, त्या तृष्णेला दुःखाला निरोध करता येतो. निरोध करण्याचा मार्ग म्हणजे अष्टांग मार्ग. चार आर्य सत्य संपले. अष्टांग मार्ग सम्यक दृष्टी बघताना, सम्यक वाणी बोलताना, सम्यक कर्म, कर्म आपले, सम्यक विचार, सम्यक आजीविका, आपलं पोट भरायचं साधन ते चांगलं असलं पाहिजे. सम्यक प्रयास, चांगल्या गोष्टी आतमध्ये घेणे, वाईट गोष्टी बाहेर टाकणे. सम्यक चेतना, साक्षीभाव. टीव्ही मध्ये आपण पिक्चर बघतो ना, तसं आपलं आयुष्य आपल्याला बघता आलं पाहिजे बाहेरून. याला म्हणतात साक्षीभाव. प्रत्येक गोष्टीकडे आपण जेवणाचा घास घेतो तो आतमध्ये जातो ना, श्वास घेतो तो अख्ख्या शरीरात फिरतो ना, हा साक्षी भाव असणं गरजेचं आहे. इथं लागते सुरमेरया मज्जा पामदत्ताना वेरमणी. का माणसाचं स्वास्थ्य बिघडते म्हणून दारूला विरोध केला का बुद्धांनी? नाही हो. सम्यक चेतना, या चेतनेला विरोध होतो त्यानं माणूस नशेत चेतनेपासनं लांब जातो. हा व्यापक विचार आहे बुद्धाचा. आणि आठवा मार्ग सम्यक समाधी आणि पंचशील. पानाती पाता वेरमणी शिक्कापदम समाधी. आम्ही प्राणीमात्राच्या हत्येपासून दूर राहण्याची दीक्षा ग्रहण करणे. अदन्यदाना वेरमणी, जे कुणी दिलेलं नाही दान म्हणून दिलेलं नाही, हिंसेपासून दूर राहण्याची. मुसावादा वेरमणी, असत्य बोलणार नाही. कामेसु मिथ्याचारा वेरमणी शिक्कापदम समाधी आम्ही. आणि शेवटचं हे सुरमेरे मज्जा पामदत्ताना वेरमणी शिक्कापदम समाधी आम्ही. काय कठीण आहे बुद्ध, इतका सोपा आहे बुद्ध, पण समजलं नाही हो. मडवाक नावाचं नाटक आहे, त्या युट्यूबला कधीतरी बघून घ्या. त्याच्यातला इतका सुंदर डायलॉग आहे की आक्रांत आक्रमणकारी आले, सगळ्यात जास्त मूर्त्या.
त्यांनी बुद्धाच्या तोडल्या, त्यांना बुद्ध संपवायचा होता. बुद्ध संपला नाही, नव्या जोमाने परत तो जगभर पसरला. अरे इतकाच विरोध होता, इतकंच तुम्हाला बुद्धाला संपवायचं होतं, इतकाच त्याचा विरोध होता. एकदा प्रेमानं कवटाळला असता तरी मिठीत विरघळला असता रे बुद्ध. हा बुद्ध आहे ना, काय कठीण आहे बुद्ध. अजून डीप मध्ये जाऊ शकतो, आपल्याकडे वेळ नाही. सौंदर्य नाव ऐकलं का तुम्ही? सौंदर्य गुरुच्या राज्यात ही डिबेट झाली. इकडनं शाक्यमुनी गौतम बुद्ध, तिकडनं सौंदर्य. जगातली सगळ्यात मोठी डिबेट आहे. का ते सौंदर्य म्हटले की बा तुम्ही माझ्यापेक्षा वयानं लहान आहे, तुम्ही प्रश्न विचारा म्हणे, तुम्ही कुठला तरी विषय काढा. हे म्हणत ब्राह्मण होण्यासाठी कुठल्या गोष्टी महत्वाच्या आहेत. मग सगळे म्हटले बापा रे, हा तर आवडीचा विषय आहे. मग ते म्हटले पाच गोष्टी गरजेच्या आहेत. एक म्हणजे तीन पिढ्यांपासून रक्ताची शुद्धता, ब्राह्मणाचा पोरगा ब्राह्मण, ब्राह्मणाचा पोरगा ब्राह्मण, वाणीची शुद्धता, मंत्रोच्चार, सुंदर रूप, सद्वर्तन आणि सत्कर्म एकच आहे, आणि सज्ञान. पाच गोष्टी झाल्या. बुद्धांनी विचारलं याच्यातल्या कुठल्या गोष्टी अजून गरजेच्या आहेत? सौंदर्य म्हटले फक्त दोनच गोष्टी गरजेच्या आहेत, सद्वर्तन आणि सज्ञान. बाकीच्या नसल्या तरी चालतात. सगळे त्यांचे शिष्य त्यांच्या विरोधात गेले, आमच्या गुरूंना यांनी भ्रमात टाकलं. मग बुद्ध म्हटले तुमच्यातला कोणी बसा, त्याच्याशी आपण शास्त्रार्थ करू. मग सौंदर्य त्यांनी समजावून सांगितलं, सुंदर रूप, रक्ताची शुद्धता, वाणीची शुद्धता, बामणाचा पोरगा बामण, ह्या सगळ्या गोष्टी नाही हो. माझा भाऊ म्हणे या सगळ्या गोष्टीत परिपूर्ण आहे, पण त्याचं आचरण शुद्ध नाही, तो काही ब्राह्मण होऊ शकत नाही. मग दोनच गोष्टी गरजेच्या आहेत. बुद्धांनी परत प्रश्न टाकला, सद्वर्तन आणि सज्ञान यातली कुठली गोष्ट श्रेष्ठ आहे? सांगा बरं कोणती श्रेष्ठ आहे? आहे की नाही? असाच कन्फ्यूज मी सुद्धा झालो. सद्वर्तन म्हणतात काही लोक. मग सद्वर्तन कशाच्या बेसिसवर घडते? सज्ञानाच्या भरोशावर घडते. एखादा जर समजा मंदिरात मशिदीत नमाज पडत असेल, पूजा करत असेल, आणि एखादा जर गोरगरिबाची मदत करत असेल, आपण काय म्हणू? याचं कर्म चांगलं आहे. अरे पण त्याने ते कर्म करण्याची प्रेरणा कोणी दिली? त्याच्या सज्ञान.